नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो आहे सातगावच्या जत्रेला. गाडीत बसले सर्व. इकडनं मिऊ आली, रिक्षात चालली होती. CNG फुल केला. CNG फुल करून मग पुढे निघालो. पुढे काकाची रिक्षा भेटली आम्हाला. फुल स्पीडला चालला होता काका. मग गेलो विठ्ठलाच्या मंदिरात, दर्शन घेतलं. मग जत्रेत गेलो. काकू बोलते काकाला का मला फोनच पाहिजे. मग यांना सांगितलं लाईनीन उभं राहा, तुमचा फोटो काढतो. मस्त फोटो काढला आणि तिकीट काढून गेलो आकाश पाळण्यान. तुम्ही बघू शकता आकाश पाळण्यान चालू व्हायच्या आधी फुल मजा करत होती. चालू झाल्यानंतर मग सर्वांचीच हवा टाईट झाली. काकू आमची हात करते, मिऊ रडायला लागली, फुल रडतंय. इकडं ताई आमची खाली बसली होती, खालूनच हात करायला लागली. मग मिऊला पण मजा वाटायला लागली पाळण्यामध्ये, आकाश पाळण्यामध्ये. मग तिथून आम्ही गेलो होडीमध्ये. काकांनी पैसे भरले आणि बसलो होडीत सगळेजणं. इकडं अर्णववरती एकटाच बसला तो बोलतो मी इकडे एकटाच बसेन बोलतोय. होडी चालू झाली. इथे पण सर्वांची हवा टाईट झाली होती, मजा आली पण. नंतर मग तिथून गेलो आम्ही या गोल गोल फिरतात त्या ह्याच्यामध्ये, तिकडे पण खूप मजा केली आम्ही. मस्त गोल गोल फिरत होतो, भीती पण तेवढीच वाटत होती. बघू शकता कशा फिरतात गोल गोल. तिकडे अर्णव आहे, गणेश आहे, इकडे वहिनी, प्राची, पियुष, पूर्वा, मी आहे, मिहू आणि बायको असे. मग तिथून मिहू बोलतं मला अबुधाबीला जायचे आहे. मग तिला बोललो बस विमानात. मग तिथून विमानात आलो आणि मग नंतर याला गाडी घ्यायची होती 2000ची. याला लागला रडायला.
2000ची गाडी पाहिजे.
शेवटी घेतलीच गाडी. परत गेलो गाडी घ्यायला, गाडी घेतली आणि मग आलो गोल्डन बेलला, मस्त जेवलो आणि मग घरी आलो.